नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, भूमी अभिलेख विभाग पदभरती दोन हजार पंचवीस जी की मित्रांनो आपली सद्यस्थितीमध्ये भूकरमापक या पदासाठी जी की आपली पदभरती सुरू आहे. तर मित्रांनो, त्या पदभरती संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आता जे मित्रांनो आपल्याला मिळालेली आहे, ज्याचे ऑनलाईन अर्ज मित्रांनो जे की भूकरमापक या पदासाठी एक ऑक्टोबरपासून सुरू झाले होते, ज्याची अंतिम तारीख भरण्याची होती चोवीस ऑक्टोबर, जे की मित्रांनो दोन दिवसापूर्वी समाप्त झालेली आहे. तर आता सर्व विद्यार्थ्यांना आता परीक्षा संदर्भातच जे काही वेळापत्रक आहे त्याचं अपडेट आहे. तर आता एकूण किती अर्ज आले असतील किंवा काय कॉम्पिटिशन आहे याबाबतचे अनेक सारे प्रश्न आता तुमच्या मनामध्ये उद्भवत असतील. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये या संपूर्ण काही प्रश्नांची आपण उत्तरे घेणार आहोत. जर तुम्ही भूकरमापक या पदासाठी अर्ज भरला असेल मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण का यामध्ये आपण संपूर्ण काही ए टू झेड बाबी आपण कव्हर केलेला आहे. तर तुम्हाला यामध्ये किती अर्ज आलेले, आता काय कॉम्पिटिशन लेवल आहे आणि तुमची तयारी कोणत्या पद्धतीने करावी लागणार असेल याबाबतची आपण संपूर्ण काही माहिती या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे खूप काळजीपूर्वक या व्हिडिओला पहा मित्रांनो. चला सुरू करू आपला आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ.
जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अजूनही भूमी अभिलेख विभाग पदभरती दोन हजार पंचवीस भूकरमापक या पदासाठी मित्रांनो असलेली स्पेशली आपली I B P S pattern आधारित मित्रांनो स्पेशल बॅच जर मित्रांनो तुम्ही जॉईन करणार असाल तर लगेच लगेच आपली Maha Exam Point application download करून घ्या मित्रांनो. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथून लगेच मित्रांनो ही जी आपली सध्याला ऑफर प्राइस चालू आहे त्यामध्ये मित्रांनो बॅच जॉईन करून घ्या. यामध्ये मित्रांनो तुम्हाला स्पेशली संपूर्ण काही तुमचा ए टू झेड अभ्यासक्रमावर आधारित मित्रांनो रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर मिळतील. त्यासोबतच तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट सिरीज मिळतील. टेस्ट सिरीज मित्रांनो तुम्हाला online plus P D F format दोन्हीमध्ये असणारे व त्यासोबतच तुमचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्या टॉपिक वाईज मित्रांनो त्या ठिकाणी आपले सविस्तर ई बुक देखील आपण इंटिग्रेट करून दिलेलं आहे, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणताही बुक्स देखील घेण्याची आता अजिबात गरज पडणारी नसेल. ए टू झेड तयारी तुमची आपल्या या मित्रांनो या कोर्समधून होणारी असेल. आपला हा कोर्स मित्रांनो जो की एकमेव असा कोर्स आहे ज्यामधून तुम्हाला मित्रांनो शंभर टक्के निकालाची हमी पाहता येणार आहे. आणि जो काही आपला पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आणि पीडीएफ टेस्ट दोन्ही मिळणार असतील. यामध्ये मित्रांनो आपण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकवीस झालेले जे काही भूकरमापक या पदासाठीचे परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत ते मित्रांनो ते देखील तुम्हाला यामध्ये आपण इन्क्लूड करून दिलेलं आहे. तर मित्रांनो मॅक्झिमम तुम्हाला हजार ते पंधराशे प्रश्नाचा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सराव करता येणार आहे. मित्रांनो दोन हजार प्रश्न तर मित्रांनो आपण ऑलरेडी त्या ठिकाणी तुम्हाला इंटिग्रेटेड करून दिलेलं आहे. तर ज्यांना कोणाला या परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे त्यांनी लगेचच्या लगेच आपली ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि तिथून मित्रांनो आपला जो हा कोर्स आहे स्पेशली मित्रांनो जो की फोर नाईन नाईन मध्ये ठेवलेला आहे तो मित्रांनो कोर्स लगेच लगेच तुम्ही एनरोल करून.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही या ठिकाणी एका न्यूजपेपरची हेडलाईन्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे की एक हजार भूकरमापकच्या भरतीसाठी तीस हजारावर अर्ज संख्या, म्हणजे की टोटली एक हजार आपले जरी जागा असले जे काही आहे तर नऊशे प्लस जागा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेल्या आहेत. तर त्यासाठी जे आहे तीस हजार जे काही अर्ज त्या ठिकाणी भूकरमापक पदासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता आपण संपूर्ण काही वृत्त या ठिकाणी जाणून घेऊ की नेमकं यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता, भूमी अभिलेख विभागात सुरू भूकरमापकची सरळ सेवेने भरती करण्यात येणार असून त्यासाठी आतापर्यंत सुमारे तीस हजारांहून अधिक ऑनलाईन अर्ज उमेदवारांनी दाखल केलेले आहेत. दरम्यान राज्याच्या विविध विभागात सुमारे एक हजाराहून अधिक भूकरमापक ज्याला की सर्वेअर असं देखील म्हणतात, तर पदाची पदभरती जे की करण्यात येणार आहे. तर याची आपण जे आहे ऑलरेडी नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला ही माहिती दिलेली होती. सुमारे आपले नऊशे प्लस जागा आहेत, प्रत्येक विभागामध्ये खूप छान प्रकारचे जागा आहेत आणि यासाठी मित्रांनो डिप्लोमा प्लस इंजिनिअरिंगचे दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी पात्र होते. त्यामुळे जे या ठिकाणी या वर्षी जे काही मागील वर्षीचा आकडा होता त्यापेक्षा यावर्षी मित्रांनो थोडक्यामध्ये बदल आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यानंतर समोर म्हटलेलं आहे, भूमी अभिलेख विभागात दोन वर्षापूर्वीच म्हणजेच की सांगायचं झालं तर दोन हजार एकवीस बावीस मध्येच या ठिकाणी सुमारे बाराशेहून अधिक पदांची भरती राज्य शासनाने खाजगी एजन्सीद्वारे परीक्षेच्या माध्यमातून घेण्यात आलेली होती. तर जी काही भूमी अभिलेख विभागामध्ये पदभरती आहे ती मागील फक्त दोन वर्षापूर्वी झालेली होती. त्यानंतर लगेच आता इन्स्टंटली या पदासाठी नवीन आपल्याला यावर्षी एक नवीन जाहिरात पाहायला मिळालेली आहे. तर मागील वर्षीचे अनेक विद्यार्थी आपल्या बॅचचे जे की सिलेक्टेड आहेत मित्रांनो, तर तुम्हाला या वर्षी जर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन करायचं असेल तर लगेच लगेच आपली जी काही रेकॉर्ड बॅच आहे ती ठिकाणी जॉईन करून घ्या. त्यामध्ये तुम्हाला सर्व काही टेस्ट सिरीज, पीडीएफ आणि व्हिडिओ कोर्स दिला आहे, त्याचा तुम्ही परफेक्ट मित्रांनो तयारी करा. शंभर टक्के तुमचा निकाल यावर्षी येणारा असेल म्हणजे असणारा असेल. त्यामुळे तुम्हाला सर्व काही ए टू झेड बाबी मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला दुसरीकडे काही बघण्याची देखील अजिबात गरज पडणार नसेल, तुम्हाला कोणत्याही बुक्सची गरज पडणार नसेल किंवा कोणत्या महागड्या कोचिंगला देखील जॉईन करण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. त्यामुळे अजूनही तुम्ही आपला कोर्स एनरोल केला नसेल तर लगेच लगेच आपले ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही संपूर्ण काही कोर्स त्या ठिकाणचा जॉईन करून घ्या. त्यानंतर समोर म्हटलेलं आहे की त्यानुसार निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आली होती. त्यानुसार काही उमेदवार संबंधित ठिकाणी रुजू झाले होते. मात्र त्यानंतर बहुतांश उमेदवारांनी रुजू न झाल्यानंतर रुजू झाल्यानंतरही काही महिन्यातच जे आहे आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता. कारण का त्यावेळेस एकदम सरासरी बॅक टू बॅक जाहिरात येऊ लागल्या, त्यामुळे विद्यार्थ्यांनी अनेक विभागामध्ये अर्ज भरलेले होते वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी. तर त्यामध्ये त्यांचं जे आहे ज्यांना चांगलं पद वाटलं त्यांनी चांगल्या पदाकडे वळले आणि या ठिकाणचा राजीनामा जे आहे थोडक्यामध्ये देण्यात आलेला होता. तर पाहिजे सांगायचं झालं तर भूमी अभिलेख विभागाची भूकरमापक आणि वरिष्ठ लिपिकची जागा होती त्यावेळेस आणि त्यासोबतच त्यावेळेस जे आहे तलाठीची देखील जाहिरात निघालेली होती. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी या पदाकडे आपलं मन वळवलेलं होतं आणि तलाठीकडे जास्त प्राधान्य देण्यात आलेले होते. त्यामुळे बरेच विद्यार्थी जे आहे भूमी अभिलेखमधून तलाठीला जे प्राधान्य दिल्यामुळे या जागच्या राग जागा ज्या आहे अनेक रिकामी राहिलेल्या होत्या. त्यामुळे भूमी अभिलेख विभागातील भूमी अभिलेख विभागातील समोर म्हटलेलं आहे की भूकरमापकची अनेक पदे जी आहे पुन्हा रिकामी झाली. परिणामी मोजणी प्रकरणे प्रलंबित राहू लागली. ही बाब लक्षात घेऊन भूमी अभिलेख विभागाचे आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांनी जे आहे भूकरमापकच्या पदभरतीसाठी राज्य शासनाकडे पुन्हा प्रस्ताव पाठविला होता. त्यास मान्यता मिळाल्यानंतर एका खाजगी एजन्सीमार्फत भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली होती. तर दोन वर्षापूर्वी जी भरती झाली होती ब याची भूमी अभिलेख विभागाची, त्याची देखील परीक्षा जी आहे I B P S हीच कंपनी घेतली होती आणि सध्याला जी आपले जे काही सरळ सेवा पदभरती चालू आहे भूमी अभिलेख विभागाची, ती देखील पदभरती हीच कंपनी घेत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी बदल नाही आहे, कसल्याही प्रकारच्या या ठिकाणी चेंजेस करण्यात आलेले नाही आहेत. सेम त्या वर्षी जे होतं त्या वर्षी तेच असणार आहे. तर दरम्यान आतापर्यंत तीस हजारांहून अधिक उमेदवारांनी अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत. आता जागा जी आहे मित्रांनो, जे काही नऊशेच्या प्लस जागा या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतात व त्यासोबतच मित्रांनो या ठिकाणी अर्जांची संख्या पाहिलं तर फक्त तीस हजार जे की अर्ज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी एक शेवटची संधी म्हणून तुमच्याकडे आता उपलब्ध आहे तीस हजार अर्ज संख्या, जे की आपण इतरत्र पाहिलं तर एक लाख, दोन लाख, तीन लाख असे आपल्याला अर्ज पाहायला मिळत आहेत. परंतु या ठिकाणी तीस हजारचा आकडा असल्यामुळे तुमच्याकडे एक संधी उपलब्ध आहे की तुम्ही या पदावर बाजी मारू शकाल. त्यामुळे मित्रांनो तुम्ही योग्य त्या तयारीला लागा. त्यासाठी जे आपला रेकॉर्ड बॅचचा कोर्स आहे तुम्ही ते एनरोल करून घ्या आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला लागा मित्रांनो. त्यासोबत आपले भूमी अभिलेखचे जेवढे काही रेग्युलरली व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर येत असतात ते संपूर्ण काय मित्रांनो तुम्ही पाहत चला, कारण का त्याद्वारे तुमच्या परीक्षेमध्ये जे येईल असं आपण सर्व काही संभव स्वरूपात त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. मित्रांनो अशी होती अपडेट. अपडेट आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही अजूनही आपले ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची ऑफिशियल लिंक आहे, तिथून लगेच लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करायला मात्र विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट सोबत, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.